वरण भातासोबत कुठली भाजी तोंडी लावण्यासाठी असो किंवा नसो, परंतु अशा पद्धतीचं मस्त असं चमचमीत आणि चटकदार जर लोणचं असेल तर मग जेवणाची मजाच काही और असेल. तर हे लोणचं पहा काय मस्त असं रसरशीत मस्त असं चटकदार दिसत आहे. तर आज आपण लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत आणि हे लोणचं पहा काय मस्त असं मुरलं गेलेलं आहे. हे लोणचं आपण कुठेही वाफवणार नाही आहोत, यामध्ये जराही तेलाचा वापर करणार नाही आहोत, तरीही लोणचं अगदी मस्त असं चटकदार चमचमीत तयार झालेलं आहे. अगदी वर्ष ते 2 वर्ष जरी ठेवलं तरीही हे अजिबात खराब होणार नाही. बऱ्याचदा आपण लिंबू वाफवून लोणचं बनवतो, परंतु आज आपण लिंबू न वाफवता किंवा यामध्ये साखर न वापरता अगदी वर्ष ते 2 वर्ष टिकणारं मस्त असं पारंपरिक पद्धतीचं लिंबाच्या लोणच्याची रेसिपी आज आपण पाहतोय. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हे लिंबाचं लोणचं बनवण्यापूर्वी काही गोष्टी मला तुम्हाला इथे सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी मी 14 लिंबू घेतलेले आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि लोणचं बनवण्यासाठी शक्यतो डाग विरहित जे लिंबू असतात ना तेच आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. कुठेही लिंबावरती डाग नसायला पाहिजे, नाहीतर लिंबावरती डाग असला तर आपले जे लोणचं आहे हे जास्त काळ टिकत नाही, लवकर खराब होतं. त्यासाठी डाग विरहित आपल्याला जे लिंबू आहे ते घ्यायचे आहे आणि शक्यतो लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी जे पातळ सालीचे लिंबू येतात ना तेच आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. आता हे लिंबू आपल्याला छान व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा नॅपकिनने आपल्याला ते कोरडे करून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्हाला मी लिंबाचं जे लोणचं आहे हे वजनी प्रमाणातही सांगणार आहे आणि नगावरती सुद्धा सांगणार आहे. हे जर लोणचं तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर सांगितलेलं जे प्रमाण आहे हे तुम्ही दुप्पट घ्यायचं आहे. तर इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये हे लोणचं बनवणार आहे. लोणचं बनवण्यासाठी या ठिकाणी जे लिंबू आहे ते मी छान स्वच्छ पुसून घेतलेले आहे. यामध्ये जराही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. त्यानंतर लिंबू आपण आता हे कट करून घेऊया. तर कट करण्यापूर्वी दोन्हीही ज्या लिंबाच्या सुरुवातीच्या आणि शेवटची जी बाजू आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा पद्धतीने दोन्हीही बाजू आपल्याला काढून टाकायची आहे, कारण हे जे सालं असतात ते थोडेसे जाडसर असतात, त्यासाठी आपण हे दोन्हीही बाजू छान काढून टाकायच्या. त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये आता हे लिंबाच्या फोडी मी साधारणतः 8 फोडी या ठिकाणी करणार आहे. तुम्हाला यापेक्षा फोडी मोठ्या करायच्या असेल तर मोठ्या ठेवू शकता किंवा बारीक करायच्या असेल तर बारीकही करू शकता. आता या ठिकाणी आपण जे लिंबू वापरलेले आहे ते पातळ सालीचे आहे. आता हे माझ्या घरच्याच झाडाचे लिंबू असल्यामुळे त्यामुळे मी इथे विकत काही लिंबू घेतलेले नाही, तर घरच्याच झाडाचे लिंबू या ठिकाणी मी वापरलेले आहे. आता मार्केटमध्ये लिंबूही तुम्हाला बरेचसे स्वस्त मिळतात, त्यामुळे अशा पद्धतीने हे लोणचं तुम्ही बनवून ठेवा. अतिशय भारी लोणचं हे तयार होतं. तर आता लिंबू घेताना शक्यतो पातळ सालीचेच लिंबू आपल्याला या ठिकाणी लोणच्यासाठी वापरायचे आहे, कारण ते लवकरही मुरतात आणि त्याचं जे लोणचं आहे हे जास्त काळापर्यंतसुद्धा टिकतं. त्यासाठी लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी जाड सालीचे लिंबू घेऊ नका, कारण ते लोणचं जे आहे हे मुरण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता हे जे लोणचं आहे आपण बऱ्याचदा इन्स्टंट पद्धतीने करतो, लिंबू आपण वाफवतो त्यानंतर त्याचं लोणचं तयार करतो, परंतु ते जे लोणचं आहे ना ते थोडंसं कडवट लागतं आणि त्यामध्ये आपण कितीही गूळ घातला तरीही जशी ह्या लिंबाच्या लोणच्याची चव असते ना तशी चव त्याला येत नाही. तर सर्व फोडी या ठिकाणी मी कट करून घेतलेल्या आहे. आता सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे याच्यातील ज्या बिया आहेत त्या आपल्याला पूर्णपणे काढायच्या आहे, कारण एखादी जरी लिंबामधली जी बी राहिली लोणच्यामध्ये तर आपलं जे लोणचं आहे हे कडवट होण्याची शक्यता असते. त्यासाठी लिंबाच्या आतील सर्व ज्या बिया आहेत त्या आपल्याला अगदी काळजीपूर्वक काढायच्या आहे. आता ह्या सर्व ज्या लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या आपण आता सर्व काढून घेऊया. यापूर्वीसुद्धा मी लिंबू लोणच्याची रेसिपी चॅनलवरती टाकलेली होती, परंतु बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही यामध्ये गूळ वापरून ही लोणच्याची जी रेसिपी आहे ती आम्हाला दाखवा. तर त्यांच्यासाठी आज ही रेसिपी मी इथे तयार केलेली आहे. तर यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत, परंतु तो कसा वापरायचा लिंबूचं लोणचं बनवत असताना ते आता मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. भरपूर साऱ्या महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बोलता बोलता सर्व लिंबाच्या आतील ज्या बिया आहेत तर या ठिकाणी माझ्या काढून झालेल्या आहे. आता हे जे लिंबू आहे ना ते आपल्याला मुरत ठेवायचे आहे. तर लिंबाच्या मस्त अशा मी चौकोनी आकारात छोट्या छोट्या फोडी तयार करून घेतलेल्या आहे आणि त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या सर्व काढून आता एक साईडला ठेवून देऊया. हे लोणचं बनवणं थोडंसं वेळखाऊ आहे, परंतु लोणचं म्हणाल ना अतिशय भन्नाट लागतं. जरीही जास्त वेळ गेला तरीही आपलं जेव्हा लोणचं एकदम मस्त तयार होतं त्यावेळेला असं वाटतं की आपण जेवढे दिवस यामध्ये वाया घातले ते आपले सार्थक लागलेले आहे. तर या ठिकाणी एक जाड तळाची कढाई घ्यायची. आता घरातला जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्याने मोजून बरोबर 3 चमचे इथे मीठ घेतलेलं आहे. घरातलंच रेग्युलर वापरातलं मीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. सेम चमच्याने 1 चमचाभर आपल्याला हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हिंग घालायचं आहे. हिंगामुळे आपलं जे लोणचं आहे ना अतिशय भारी लागतं, त्यामुळे हिंगाचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्त झालं तरीही काहीच हरकत नाही. आता हे जे मीठ आहे ना आणि हळद, हिंग हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम करून घेतल्यामुळे आपलं लोणचंही जास्त काळापर्यंत टिकतं आणि चवदारसुद्धा होतं, कारण लोणचं जे आहे ना हे पूर्णपणे मिठावरती अवलंबून असतं. हे मीठ जरी तुम्हाला आता जास्त दिसत असेल परंतु हे जे मीठ आहे ना मी जेवढे लिंबू घेतलेले आहे तेवढ्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता हे छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपण 5 मिनिटासाठी थंड करून घेऊया. त्यानंतर सेम कढाईमध्ये आपण आता 1 चमचाभर हिंग घालून घेऊया. कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आता हा हिंग जो आहे ना याची धुरी आपल्याला ज्या बरणीमध्ये आपण लोणचं मुरण्यासाठी ठेवणार आहोत त्याला छान अशी धुरी द्यायची आहे. धुरी दिल्यामुळे आपली जी बरणी आहे ही निर्जंतुक होणार आहे आणि आपलं जे लोणचं आहे हे जास्त काळापर्यंत टिकेल. यासाठी ही जी बरणी आहे ना तिला अशा पद्धतीने हिंगाची धुरी आपल्याला द्यायची आहे. तर आता 5 मिनिटासाठी मस्त अशी धुरी देऊन घ्यायची आणि त्यानंतर आपण जे मीठ आणि हळद गरम करून घेतलेली होती ती ह्या लिंबांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता ही थोडीशी वेळखाऊ प्रोसेस आहे, परंतु आपण जे लोणचं तयार करत आहोत ते पारंपरिक पद्धतीने तयार करत आहोत, कुठेही आपण यामध्ये शॉर्टकट वापरणार नाही. तर त्यामुळे पारंपरिक पद्धतीने जेव्हा हे लोणचं बनवायचे तेव्हा ते सेम ह्याच पद्धतीने बनवायचं आणि त्यामुळेच ते लोणचं जास्त काळापर्यंत टिकायचं. आता हे जे मीठ आहे ना ते छान व्यवस्थित या लिंबांमध्ये मिक्स करून घेऊया. मिठामुळे आपलं जे लोणचं आहे ना हे छान असं बांधलं जातं. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यासाठी मिठामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने मुरत ठेवायचं आहे. आता जी बरणी आपण निर्जंतुक केली होती ना त्यामध्ये हे सर्व लोणचं आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे पाण्याचा संपर्क येणार नाही. तर 8 ते 10 दिवसासाठी आपण हे लोणचं जे आहे ते मुरत ठेवणार आहोत. आता लोणच्याचं आणि जे लिंबाचं पाणी राहिलेलं होतं ते सुद्धा ह्या मध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे 8 ते 10 दिवसासाठी लोणचं आपल्याला मुरत ठेवायचं आहे. परंतु दर दिवसाला हे लोणचं आपल्याला व्यवस्थित चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर आपण एकदा की बरणीत भरलं आणि ते लगेच साईडला ठेवून दिलं असं नाही, तर दर दिवसाला आपल्याला हे लोणचं छान चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं, पुन्हा एकदा झाकण लावून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर आता हे 8 ते 10 दिवस मुरत ठेवूया. तर 8 ते 10 दिवस या ठिकाणी आपले झालेले आहे. तर तुम्हाला इथे दिसतच असेल बऱ्याच प्रमाणामध्ये हे लोणचं खाली बसलेलं आहे, तळाशी गेलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित आपलं जे लोणचं आहे हे मुरलं गेलेलं आहे आणि कुठेही आपल्या लोणच्याला बुरशी आलेली नाही. नाहीतर बऱ्याचदा जेव्हा आपण लोणचं मुरत ठेवतो तेव्हा त्या लोणच्याला बुरशी येते, परंतु ह्या लोणच्याला अजिबात बुरशी आलेली नाही, कारण दर दिवसाला मी ही लोणचं व्यवस्थित मिक्स करायची. आता हे लोणचं किती प्रमाणामध्ये मुरलेलं आहे हे तुम्हाला इथे दाखवते. अगदी छान व्यवस्थित मुरलं गेलं की ते हातावर अगदी इझिली स्मॅश होतं. त्यावरून समजायचं आपलं जे लोणचं आहे हे व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. लगेचच पुढील कृती करून घेऊया. तर आता 250 ग्रॅम एवढं जे लोणचं आहे वजनी घेतलेलं होतं, त्यासाठी वजनी म्हणाल तर इथे मी 200 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता इथे गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आता एक वाटीभर आणि वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम एवढी मी गुळाची पावडर घेतलेली होती. सेंद्रिय गुळाची पावडर या ठिकाणी मी वापरलेली आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला छान असा पाक करून घ्यायचा आहे. यामध्ये मी चमचाभर पाणी टाकलेलं आहे. फक्त गूळ वितळावा यापुरतंच मी चमचाभर पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की लिंबाचं लोणचं बनवत आहोत आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, परंतु तेवढ्या पाण्याने काही होत नाही. तर आपला या ठिकाणी मस्त असा आपला गूळ वितळलेला आहे. तर पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. आता हा जो गूळ आहे हा छान व्यवस्थित वितळलेला आहे, यामध्ये कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही. तर आता तुम्हाला यामध्ये साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरही वापरू शकता सेम प्रमाणामध्ये.
आता इथे मी गुळाचं हे लोणचं बनवणार आहे, त्यामुळे इथे मी पूर्णपणे गूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी अर्धा गूळ आणि अर्धी साखर असंही वापरू शकता किंवा पूर्णपणे गूळ किंवा पूर्णपणे साखर दोन्हीही वापरू शकता. तर गूळ आपल्याला हलकासा थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड केला तर गूळ कडक होतो, त्यासाठी हलकासा हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हलकासा थंड झाला की यामध्ये बाकीचे राहिलेले मसाले घालून घेऊया. 1 चमचाभर कलोंजी टाकलेली आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर नक्की वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरी मिक्सरला थोडीशी जाडसर वाटूनसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर 1.5 चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. ही मिरची जास्त तिखटही नसते आणि कमी तिखट नाही, मध्यम तिखट ही मिरची असते, त्यामुळे रंग फार छान येतो आपल्या लोणच्याला. त्यासाठी इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरच वापरा. तर आता हे सर्व जिन्नस आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर गूळ थोडासा घट्ट झालेला आहे, परंतु जेव्हा आपण जे लिंबू आहे मुरवलेले ते यामध्ये मिक्स झालं की तो आपोआपच पातळ होणार आहे. तर आता हा मसाला आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. वेगळा काही कुठला पण मसाला तयार केलेला नाही, अतिशय साधा सोपा हा मसाला आहे. खायला तर हे लोणचं अतिशय भारी लागतं. तर या ठिकाणी तुम्हाला रंग तर दिसतच असेल मसाल्याचा, काय मस्त असा आलेला आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न होता, तर गूळ वापरायचा असेल तर कसा वापरायचा, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा, थोडासा कोमट करायचा आणि त्यानंतर जे मुरलेलं लोणचं आहे ते आपण यामध्ये घालायचं आहे. तर व्यवस्थित आता सर्व जे लिंबू आहे या बरणीमध्ये काढून घेऊया आणि ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे लोणचं अजिबात खराब होत नाही, अगदी वर्ष ते 2 वर्ष अगदी जसंची तसं राहतं. तर हे लिंबाचं लोणचं बनवायला अजिबात जास्त काही झंझट नाही, अतिशय सोपी आणि अगदी पारंपरिक पद्धत आहे. आपण इन्स्टंट लोणचं बनवायला जातो तेव्हा ते कडवट लागतं, ते जे लिंबू असतात ते व्यवस्थित शिजले जातात, परंतु त्याचा कडवटपणा त्या सालीमध्ये तसाच राहतो. परंतु अशा पद्धतीने मिठामध्ये हे जे लोणचं आहे हे आपण मुरत ठेवलं तर त्याचा कडवटपणा जो आहे हा कमी होऊन जातो आणि लिंबाच्या लोणच्याची टेस्टसुद्धा भारी लागते. आता सर्व जे लिंबू आहे ते मी सर्व या कढाईमध्ये काढून घेतलेले आहे. आता छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया हा मसाला. यामध्ये वरतून आपल्याला मीठ वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. जेवढं आपण मुरण्यासाठी मीठ वापरलेलं होतं तेवढंच मीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. एक्स्ट्राचं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं नाही. या 3 चमचे मिठामध्येच आपलं हे जे लोणचं आहे हे अगदी परफेक्ट तयार होतं. आणि जे गुळाचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे ते सुद्धा अगदी अचूक आहे. त्यापेक्षा जास्तही वापरू नका आणि कमीही वापरू नका. तर हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे.
पाव किलो लोणचं बनवण्यासाठी म्हणजे 14 ते 15 लिंबांसाठीचं जे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आणि अचूक आहे. आता हे जर लोणचं तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर दिलेलं जे साहित्य आहे तेच तुम्ही इथे दुप्पट घेऊ शकता. तर हे लोणचं पहा काय मस्त असं रसरशीत आणि चटकदार तयार झालेलं आहे. रंगही अगदी भारी आलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. आता हे आपलं जे लोणचं आहे हे लगेच खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला मुरवत वगैरे बसवायची अजिबात गरज नाही, कारण ऑलरेडी आपण 8 ते 10 दिवस जे लिंबू आहे ते छान असे मुरवून घेतलेले आहे. तर हे लोणचं आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. अगदी बघूनच लगेच खाण्याची इच्छा होत आहे. असं जर लोणचं जेवणाबरोबर असेल तर नक्कीच एक चपाती आपण जास्त खाऊ. आता लोणचं तर आपलं तयार झालेलं आहे, परंतु ते स्टोअर कसं करायचं? कुठल्याही प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं नाही, नाहीतर आपलं जे लोणचं आहे हे जास्त दिवस टिकत नाही. जेव्हा आपण हे लोणचं तयार करू तेव्हा एखादी काचेची किंवा चिनी मातीची जी बरणी असते ना त्यामध्येच आपल्याला हे लोणचं स्टोअर करायचं आहे. कारण जेव्हा आपण प्लास्टिकच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात ठेवतो तेव्हा ते लोणचं लवकर खराब होतं आणि जास्त चिकचिक होते, जास्त नरम पडतं. त्यासाठी हे लोणचं आपल्याला काचेच्याच बरणीत ठेवायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल किती नरम हे लोणचं झालेलं आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हे लोणचं बनवलेलं आहे. कुठेही आपण यामध्ये साखर वापरलेली नाही किंवा लिंबूसुद्धा वाफवून घेतलेले नाही. फक्त आपल्याला हे लोणचं जे आहे ना ते फक्त 8 ते 10 दिवसासाठी मुरत ठेवायचं आहे आणि मुरल्यानंतर घरातले साधे सिंपल मसाले वापरून आपल्याला हे लोणचं तयार करायचं आहे. फक्त स्टोअर करत असताना आपल्याला थोड्या काही गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. ती घेतली तर आपलं लोणचं वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होणार नाही. तर लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी? रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.